नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजची तारीख आहे एकोणतीस जुलै, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा लागण भाकड म्हशींचा बाजार दाखवतोय. आज स्पेशल व्हिडिओ लागण म्हशींचा आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धुळेमध्ये तीन महिने, चार महिने, पाच महिने, सहा महिने अशा गाभण म्हशी आलेल्या असतात त्या या बाजारामध्ये. तर आज स्पेशल व्हिडिओ असणार आहे. काही व्यवहार झालेला व्यवहार पण तुम्हाला आपण लाईव्ह व्यवहार सुद्धा दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दर मंगळवारी बाजार भरतो. जर तुम्हाला लागण भाकड म्हशी खरेदी करायची असतील तर तुम्ही मंगळवारच्या दिवशी या, इतर दिवस येऊ नका. फक्त बाजाराच्या दिवशीच लागण म्हशी वगैरे आलेले असतात, कारण शेतकरी पण आलेले असतात आणि इतर दुसरे जे छोटे मोठे व्यापारी असतात त्यांच्या म्हशी पण बाजाराच्या दिवशी आलेले असतात. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. फुल असा आजचा बाजार भरलेला आहे. भरपूर म्हशी बाजाराला आलेले आहे. तर तुम्हालाही म्हशी खरेदीसाठी यायचं असेल तर नक्की येऊ शकता तुम्ही. मंगळवारचा बाजार असतो. आता इथलं इथं कसं आहे, आपण व्यापाऱ्यांचे तुम्हाला नंबर देत नाही, कारण खरेदी करणारे शेतकरी एखादे राहतात आणि जास्त करून कॉल करून विचारणारे राहतात. त्यामुळे आता व्यापारी नंबर देत नाही, तर त्यासाठी आपण तुम्हाला नंबर वगैरे दिलेला नाही. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील तर इथं समोर या. मंगळवारचा बाजार असतो, मंगळवारच्या दिवशी यायचं जर लागण म्हैस खरेदी करायची असेल तर. तर बाजार बघा मित्रांनो, आजचा लागण म्हशीचा तुम्हाला बाजार वगैरे दाखवतो. आहे एकच नंबरच्या बाजार भरलेला आहे. आता बघा, लक्ष्मण भोंकळ मोठ्या म्हशी आलेल्या आहे. लक्ष्मण गवडीकडच्या म्हशी तुम्हाला दाखवतो आपण. आता हे बघा, मोठ्या मोठ्या म्हशी, लागणे म्हशी.
काका.
म्हैस आहे म्हैस, सात महिन्याचा गॅप बी आहे.
कमी नाही मागव, कमी नाही मागव. कलू कलू या रुपया सांगत माल नाही पटत, माल नाही पटत.
तिला दूध बी चालू सहा लिटर. हा वडे म्हैस ही पाच महिन्याची, ती सात महिन्याची.
दी टाकू देऊ का रे?
तर बघा मित्रांनो, इकडची पाचची, इकड तिकडची सातची आहे.
बरोबर होईन कुठं?
व्यवहार चालू आहे.
अरे होईन कुठं? लाईन दे ना.
पैसे घे, ए, पैसे घे, पैसे.
येऊ येऊ.
दोनशे दे दोन.
हा,
बाकी कोणा कोणा माग नाही.
काय करतो बोल जल्दी.
पैसे मोकळं नाही पैसे का मागत नाही ना, दिसते मला.
हो भाऊ,
बोल ना तू, बोल ना बा.
मग काय करतो?
नाही होता.
मग होईन कुठं?
हिशोबान दाखवा ना तुम्ही.
नाही रे.
एक लाख तीस बोललो भाऊ, एक तीस, एक तीस.
अरे या बता रे फायनल, या आणि या बता रे फायनल. या आणि या, ये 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 रुपया लगा द्या आपण.
वर रे म्हैस इकडे गेले किरण. म्हैस बघ भाऊ, म्हैस बघ पहिले.
सात महिन्याची वास
सात महिन्याची म्हैस आहे दादा.
तर बघा मित्रांनो, सात महिन्याची म्हैस आहे, हिचा व्यवहार चालू आहे.
ये ने फायनल व्यवहाराला ये ये आणि ये रुपया लावून
समजलं ना दादा, सगळं समजलं मला. हा? अरे आप्पा वस्तू आहे ना, खाली पैसे नाही तुम्ही.
काय ना म्हणा मागे ना याला ऑर्डर दिली.
म्हैस आहे ना, सात महिन्याची म्हैस आहे. म्हैस बघतो सहा बाय सहाची ना आप्पा, वस्तू आहे ना.
आज मांग देखू की बदर दी तर
कुठे भेटणार का रुपयाला?
जे नाही मागू की जर नोटला
चार होत्या इजू भाऊ. ही
चार होते का?
खाव रे
पण होती आपली तिकडे दोन केलंय, एक इकडे उभा आहे.
एक ही पण होती का? बरं बरं बरं.
ए, इकडे गेले म्हैसी. ही बी एक पाच महिन्याची.
हां हां,
का होती तुमची?
जर रे दादा.
हा, हे घ्या.
ओ भाऊ
व्यवहार चालेल.
चालू आहे बघा मित्रांनो व्यवहार वगैरे. तुम्हाला सांगतो आपण आता कितीला व्यवहार होईल काय होईल.
बरं करत काय मांग राग नको येऊ देऊ ना.
अरे भाऊ पेटीच्या पुढं बोल, पेटीच्या पुढं. पेटीच्या खड्ड्याचे म्हैस नाही दादा, वस्तू आहे वस्तू.
नाही वनी दिन रोड दे दे
हा, चायना माल नाही ठेवतो आपण दादा. हा व्यवस्थित बोल, गलत नको, गलत नको.
जनानी मागवते
अरे गलत आम्हाला सांभाळणार ना अजून.
अरे बिगर समाजची माहिती झाली का?
काम रे करा राहू दे ना कुठे पैसा ना या रुपयाला मी नाही म्हणणार ना ते.
बोल कोणी बोल. जोडा घेतो दोन लाख चाळीस हजार जोड्याचं.
पर या करा दो विकत आम्हा मांगरले
कोण तिचा बोल ना मग, दोघींचं बोललो मी दोन चाळीस.
ये या करकन तेव्हा येणं गिडाला दर रे आई आई आणि आई हो रे
बोल बोल. मग आई आई बरोबर. अजून
बर काय रे दादा बाडा थोडं बी ना
काय रे दादा, वस्तू नाही कस का?
बरं मग काय करेल बेटा सांग की.
व्यवस्थित सांगू.
हा नाही आई नको सांगू रे.
ए काका, हा भाऊ असं नको करू काका.
अरे आई नको सांगू, आई नको सांगू, आई नको सांगू बर का, आई सांगू नको.
हा हा हा, नको सांगू. कोणी भेटायची तशी? हा म्हैस आहे ना मग.
हो बोल जल्दी
अरे दादा पावणे दोन लाखाला माहिती दिली नव्हती.
फक्त बोल काय झाले तू बोल की बा काका अशी दिटात
हा बोल तू, तू बोल बोल काका, बोल नाही मग हे बोललो तुम्ही पहिले.
नाही. आई नको सांग, आई सांगू नको.
हा जरा माही नोट घ्या तुमची. नाही जमणार आपला सवाल, नाही जमाव मला तांतर आहे.
बर काय करत दादा
बोललो तुम्ही मोरे बोलते लिहायचा बस आळावणे मी जाऊता सांगा नाही ये पक्का.
बर जाऊ दे दादा डी टाकू. हा जाऊ दे, हा हा जाऊ दे डी टाकू.
हा त्याला ताप नको देऊ.
काय बाली विचारत मी नाही दिले, विचारत नाही.
अरे विचारू मी एक तास संध्याकाळपर्यंत विचार.
ऐक ऐक आई आई आणि आई डी टाकी माहीत
बोल. हा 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 म्हैस कोणती पहिले नाही म्हणता.
डी टाकी
हा म्हैस घे इकडे घे रे म्हैस, म्हैस घे इकडं, म्हैस घे इकडे घे.
हो नाही नाही दादा मग चार पाच हजार भाडं दे ना, भाडं दे ना. हो बेटा भाडं दे ना, भाडं
बायको करायला भाडं नाही लागत का? म्हशीला भाडं सांगू लागा. एक नोट घे. काय आप्पा धंदा करू राहिला बोल.
ये लावून दिले ना मग आज ये ये
तर बघा मित्रांनो, ही सात महिन्याची म्हैस आहे, हिचा व्यवहार वगैरे चालू आहे. तर तुम्हाला आपण सांगणार आहोत कितीला व्यवहार होतो या म्हशीचा.
या,
हे बघा म्हैस पण तशी आहे, मोठी म्हैस आहे.
या या रुपयाला
हे बघा
बघा इकडे म्हैस बघा केवढी.
बघा,
तो म्हणे इथं
बघ राव म्हैस बघ आता केवढं माप आहे म्हशीचं, माप बघ केवढं आहे.
हे बघा.
ओ राजा इकडे ये, पाय पाय कर नको.
म्हैस बघ केवढी म्हैस बघ पहिले. पैसा पैसा कोण बघत? चित्र बघ चित्र. बहिणी दोघे
सांगा
हो इकडे.
ओ भाऊ, आता यार दादा.
बोल ना काका. ए कल नको करू तू.
हा बोल बोल.
देणार असेल तर द्या ना, तर राहू द्या.
भाडं बोल.
बस.
रबा कमी.
कमी नाही कुमी नाही, बोललो ना तुला, तुझा आकडा आहे एक लाख दहा हजार. बोल आता काका.
दे.
हा
देते का?
अरे दे,
हा ना,
गलत नाही मागत आहे,
देते का?
गलत बोलत नाही मी, गलत
गलत नाही मागत आहे.
जाऊ द्या मग, राहू द्या.
मी नोट द्या बोला, मोकळा सोडत्या बोला मी.
अरे तू ऐक रे, दे रे,
हो वा, हे नोट द्या बोला, गाईवरून द्या बोला.
ऐक ना. तुला काय ना काढ करता लगेच मोडून आहेत ना काढ करता लगेच.
बोललो तुला काका, बोललो, तू फक्त बोल. जे तुला हात दिलाय एक चाळीसची म्हैस एक दहा बोललो काका.
हाय आणा आणा, अरे आणा, जाऊ
हा
नाही नाही, नाही नाही,
दे. येस का ध्यान मा या
येत नाही
भाडा थोडा आहे आम्हाला.
म्हणे आपेली खतम होत भाऊ, आपेली खतम होत.
जाऊ दे मग, माघारी घ्या. मग आपली आपली माघारी हा बस.
थांब
त्याच्यात दाबू नको ना, कशाला दाबू त्याच्यामध्ये?
बस.
मग वा वा रे वा, दाबाचं काम नाही त्याच्यामध्ये. मोर मोर जाऊ दे.
देख भाऊ ऐक.
एक लाख दहा हजार कवा बी सांगा, कवा बी.
कल ये मुकाम गाड़ी ठोक गया था क्या?
तिचे एकतीस, दोघांचे एकतीसचा भाव.
काय भाव मागितले लक्ष्मण भाई?
एक लाख रुपयाला मागू राहिले, एक लाख रुपये दोघे एकच्या भाव.
एक लाख रुपयाला मागू राहिले का? बरोबर. तर बघा मित्रांनो, एक लाख रुपये मागू राहिले. लक्ष्मण बोलणी एकदा सांगितलेली. बघा, थोडे एक दोन हजारचा फरक आहे एक मध्ये.
भाड़ा नहीं, रोज टोल नाका जाना जाऊंगा आऊंगा.
होईलच मित्रांनो, कारण की शेतकऱ्यांना म्हैस पसंत आहे आणि म्हैस पण मोठी आहे, सात महिन्याची. तर बघा मित्रांनो, बाजारामध्ये एक मोठी लागण म्हैस आलेली आहे. हे बघा,
कितने
मोठ्या मोठ्या म्हशी आलेल्या आहे.
ये कितने महीने? छह महीने की
तर बघा मित्रांनो, सहा महिन्याची म्हैस बघा तुम्ही, म्हशीची हाईट वगैरे बघू शकता. कितने महीने के भैया?
छह महीने की दादा.
कितने भैंस है आज अपने पास?
अपने पास में पूरा लोड उतरता है, दो भैंस, दो गाड़ी का, तीन गाड़ी का.
बरोबर बरोबर. क्या कीमत क्या रहती है अपने पास?
इसकी कीमत है दादा, छह महीने की गाभन है, इसमें सात लीटर दूध है.
सात लीटर दूध है, छह महीने की गाभन है.
हाँ हाँ, और इसकी कीमत है एक सत्तर है यार.
एक लाख सत्तर.
हाँ,
और ये कितने महीने की बीच वाली?
ये भी छह महीने की दादा.
ये भी छह महीने की.
हाँ हाँ,
इसका क्या भाव है भैया? भाव क्या है उसका?
इसका एक चालीस.
एक चालीस है.
हाँ
बरोबर बरोबर. हमेशा वैसे मिलेगी अपने पास?
हाँ, मैं कायम कायम मिलती दादा, कायम.
क्या नाम तुम्हारा?
मेरा नाम अब्दुल है.
अब्दुल भाई.
हाँ, नंबर आठ चार तीन नौ पैंतीस और एक सौ पचास लास्ट पैंतीस.
नंबर बोलो तुम्हारा. हाँ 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 बरोबर. ये आ, आ, ये वाली भी अपनी वाली है क्या?
हाँ, ये भी अपनी सब्जी चार पांचों भैंस अपनी.
एक ये कितने महीने की आगे वाली?
इसमें से पांच निकल गई अभी, दस भैंसे थी, पांच बिक गई, पांच बाकी रह गई.
पाच बाकी आहे.
हाँ
तर बघा मित्रांनो, म्हैस वगैरे बघा, ही मोठी म्हैस आहे. हिची हे एक लाख सत्तर हजार रुपये किंमत आहे म्हशीची.
देखो दादा, इसकी पगड़ी भगाओ दादा, पगड़ी भगा दादा, पगड़ी पगड़ी भगा दादा.
हे बघा, क्वालिटी बघा तुम्ही म्हशीची.
माप बघा म्हशीचं, मोठ्या मापाची म्हैस आहे. एक लाख सत्तर हजार सांगायची किंमत आहे. सात लिटर तिला दूध सुद्धा आहे. सहा महिन्याची आहे.
पगडी बघा दादा.
हे बघा, हाईट बघा तुम्ही.
टोपलो बोलते इसको, टोपलो.
हे बघा मित्रांनो, एक नंबर हाईट आहे. दो बांधो. हाईट बघा मित्रांनो म्हशीची, कधीही तोलावर दोन लाखाचा पुढे विकली जाईल अशी म्हैस आहे. हे बघा.